शहाजी राजे या महाराष्ट्रामध्ये आले तेव्हा आपल्या स्वतःच्या बापाचे जोडवे आपल्या डोक्यावरती घेऊन नाचणारा या जगातला पहिला पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या स्वतःच्या आई बापाचा आपल्या स्वतःच्या आई बापाचा एकही शब्द खाली पडून न देणारा या जगातला पहिला पुत्र जर कोण असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज. हिंदवी स्वराज्य स्थापन करणं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं कधी स्वप्न नव्हतं. हिंदवी स्वराज्य स्थापन करणं हे स्वप्न होतं, पण ते न पूर्ण होणारं स्वप्न होतं. पण न पूर्ण होणारं स्वप्न हे राजमाता जिजाऊंचं होतं. आपल्या स्वतःच्या आईच्या स्वप्नासाठी उभ्या आयुष्याचं रणांगण करून जाणारं आणि आपल्या आईचा एकही शब्द खाली पडू न देणारं या जगातला एकमेव पुत्र जर कोण असेल तर त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला तुमच्या देशासाठी काही करता आलं नाही तरी चालेल, तुम्हाला तुमच्या राज्यासाठी काही करता आलं नाही तरी चालेल, तुम्हाला तुमच्या गावासाठी काही करता आलं नाही तरी चालेल, फक्त तुम्ही तुमच्या आई बापाचे आदर्श पुत्र बना. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज व्हाल. काहीच करू नका.